राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते आज ठाण्यात प्रति तुळजापूर मंदिरात देवीची पूजा करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकारानं हे मंदिर बांधण्यात आले. शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा करण्यात आली. यावेळेला शरद पवार यांना पहलगामबद्दल प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी उत्तर दिलं. तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का यावरही उत्तर दिलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का हे विचारलं असता शरद पवार म्हणाले की दोन कुटुंब एकत्र येत असतील तर चांगली बाब आहे, पण आजचा दिवस वेगळा आहे. आज राजकारणावर काही भाष्य नको असं पवार यांनी म्हटलंय. काही दिवसांपूर्वी त्यांनी या प्रश्नाला उत्तर दिलं होतं. तसंच पहलगामबाबत शरद पवार यांनी महत्त्वाचं भाष्य केलं. पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला आहे. या हल्ल्यात धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. देशवासीय म्हणून कशाचीही अपेक्षा न करता आपल्याला एकत्र यावं लागेल. देशाचे पंतप्रधान आणि अन्य सहकारी हे यासंबंधी जी उपाययोजना करतील त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. हीच भूमिका आमची आहे. पहलगाम प्रश्न विशेष अधिवेशन बोलवण्याची जी मागणी केली आहे ती योग्यच आहे, कारण पहलगाम प्रश्नी संपूर्ण देश एक आहे. कुठलेही पक्ष सरकारच्या भूमिकेच्या विरोधात नाहीत हे दाखवण्यासाठी विशेष अधिवेशन घेणं हे उपयुक्त ठरेल असंही शरद पवार यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात तब्बल सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला तर अनेक जण गंभीर जखमी झाले. या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्यात. तसंच जगानं या हल्ल्याचा निषेध केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच मंगळवारी मल्लिकार्जुन खरगे यांनी पहलगाम प्रकरणी विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून केली होती. त्यावर शरद पवार यांनी असं अधिवेशन बोलावणं हे उपयुक्त ठरेल असं म्हटलंय. सदर कार्यक्रम प्रसंगी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार आणि प्रतिभा पवार यांचं स्वागत केलं. या कार्यक्रम प्रसंगी माजी गृहमंत्री अनिल देशमुख, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार मिलिंद नार्वेकर, खासदार सुरेश म्हात्रे, माजी खासदार राजन विचारे आणि इतर मान्यवर पदाधिकारी, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, भाविक भक्तही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
असे आता आपण पवित्र प्रांगणामध्ये आहोत. या पवित्र प्रांगणामध्ये राजकारण आणू नका, राजकीय प्रश्न आणू नका. कोण कुटुंब एकत्र येत असेल तर आनंद आहे, परंतु त्यासंबंधीचं भाष्य करण्याचा आता प्रसंग नाही.
सर, सध्या युद्धाचे युद्धाचे वाहू लागलेले आहे.
दुसरीकडे आपण गेल्या वेळी जे वक्तव्य केलं होतं त्याच्यावरून अनेक वाद झाले, अनेकांनी आपल्यावर टीका केली. आपण अजूनही ठाम आहात.
शहीद झाले त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे. आणि म्हणून इथं धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाही. आज भारतीयांच्यावर हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्व पक्षीय समाजाद्वारे त्या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.